महाराष्ट्राच्या राजकारणात बारामती आणि पवार घराणे हे समीकरण अनेक दशकांपासून स्थापित आहे. अजित अनंतराव पवार महाराष्ट्रातील सर्वात प्रभावशाली राजकीय घराण्यांपैकी एक असलेल्या पवार कुटुंबाचे महत्त्वाचे सदस्य आहेत. त्यांचा जन्म बावीस जुलै एकोणीसशे एकोणसाठ रोजी बॉम्बे स्टेटमधील अहमदनगर जिल्ह्यातील देवलारी प्रवरा येथे झाला. त्यांचे वडील अनंतराव गोविंदराव पवार हे राष्ट्रवादी काँग्रेसचे संस्थापक शरद पवार यांचे मोठे बंधू होते. अशा प्रकारे अजित पवारांचा राजकीय पाया हा महाराष्ट्राच्या सहकार आणि कृषी क्षेत्राशी जोडलेल्या एका शक्तिशाली कुटुंबात घातला गेला. त्यांच्या प्रारंभिक जीवनाकडे पाहिल्यास त्यांनी शिवाजी विद्यापीठातून बी कॉमपर्यंतचे शिक्षण घेतले. तथापि त्यांच्या वडिलांच्या निधनानंतर त्यांनी कुटुंबाला आधार देण्यासाठी आपले महाविद्यालयीन शिक्षण अर्धवट सोडले. शिक्षण सोडण्याचा हा निर्णय त्यांच्या पुढील राजकीय आणि प्रशासकीय कारकिर्दीसाठी महत्त्वपूर्ण ठरला. औपचारिक शिक्षण ऐवजी त्यांच्या कुटुंबाच्या राजकीय आणि आर्थिक संरचनेला आधार देण्यासाठी व्यावसायिक आणि जमिनीवरील प्रशासनात लवकरच लक्ष घालावे लागले. यामुळे त्यांची निर्णय क्षमता, प्रशासकीय कठोरता आणि प्रशासनावर त्वरित पकड घेण्याची क्षमता विकसित झाली, जी त्यांच्या राजकीय जीवनातील यशाचा आधार बनली. अजित पवारांनी एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये सुनेत्रा पवार यांच्याशी विवाह केला. त्यांचे पुत्र पार्थ पवार यांनीही काही काळ राजकारणात सहभाग घेतला होता. पवार कुटुंबातील राजकीय वारसा केवळ एका पिढीपुरता मर्यादित नसून तो अनेक शाखांमध्ये विस्तारलेला आहे. शरद पवारांची कन्या सुप्रिया सुळे बारामती मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करणाऱ्या खासदार आहेत, तर त्यांचे दुसरे पुतणे रोहित राजेंद्र पवार कर्जत जामखेडचे आमदार आहेत. या विस्तारित कुटुंबाच्या राजकारणामुळे बारामती हे केवळ एक शहर न राहता महाराष्ट्राच्या सत्तेचे केंद्र बनले आहे. अजित पवारांनी सक्रिय राजकारणात पहिले मोठे पाऊल एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये उचलले. त्यांनी बारामती लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली आणि खासदार म्हणून विजयी झाले. मात्र त्यांनी पद हे केवळ मे एकोणीसशे एक्क्याण्णव ते वीस जून एकोणीसशे एक्क्याण्णवपर्यंतच भूषवले. त्यांनी ही जागा त्वरित त्यांचे काका शरद पवार यांच्यासाठी रिक्त केली, जेणेकरून शरद पवारांना राष्ट्रीय राजकारणातून महाराष्ट्राच्या राजकारणात परत येण्याची सोय झाली. एकोणीसशे एक्क्याण्णवमधील हा त्याग दोन गोष्टी सूचित करतो. एक म्हणजे त्यांच्या सुरुवातीच्या काळात काकांच्या नेतृत्वाखालील राजकीय संरचनेत त्यांची निष्ठा आणि दुसरे म्हणजे पवार घराण्याचा राजकीय वारस जपण्याची त्यांची बांधिलकी.
तथापि या निष्ठा आणि त्यागानंतरही कुटुंबांमध्ये राजकीय नेतृत्वाच्या वारशावरून संघर्ष निर्माण झाला, ज्याचा परिणाम दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत स्पष्टपणे दिसला, जेथे अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांना बारामतीमध्ये सुप्रिया सुळे यांच्याकडून पराभव पत्करावा लागला. या पराभवाने हे सिद्ध केले की संस्थात्मक पक्ष ताब्यात घेऊनही पवार कुटुंबाचा भावनिक आणि वैयक्तिक वारसा अजूनही शरद पवारांकडेच आहे, ज्यामुळे अजित पवारांच्या नेतृत्वात एक मोठा राजकीय अंतर्विरोध कायम राहिला आहे. अजित पवारांची राजकीय सत्ता केवळ निवडणुका जिंकण्यावर आधारित नाही, तर ग्रामीण महाराष्ट्राच्या आर्थिक धमन्यांवर असलेल्या त्यांच्या मजबूत नियंत्रणावर आधारित आहे. त्यांनी पुणे जिल्हा परिषदेच्या माध्यमातून स्थानिक राजकारणात प्रवेश केला आणि प्रशासकीय कौशल्य आत्मसात केली. महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्था आणि सहकार क्षेत्र एकमेकांशी इतके जोडले आहेत की जिल्हा परिषदेतील अनुभव त्यांना सहकार क्षेत्रातील नेतृत्वासाठी आवश्यक ठरतो. सहकारी साखर कारखाने हे अजित पवारांच्या आर्थिक सत्तेचे केंद्रस्थान आहे. त्यांचे माळेगाव सहकारी साखर कारखान्यावर अत्यंत मजबूत नियंत्रण आहे. एकोणीसशे चौऱ्याऐंशी नंतर तब्बल चाळीस वर्षांनी त्यांनी पुन्हा या कारखान्याची निवडणूक लढवली आणि सहज विजय मिळवला. हा विजय केवळ प्रतिकात्मक नव्हता, तर स्थानिक अर्थकारणावर आणि हजारो ऊस उत्पादक मतदारांवर त्यांचे अबाधित नियंत्रण दर्शवतो. याशिवाय ते वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचे विश्वस्त आहेत, जे संशोधन आणि विकासासाठी सहकारी साखर कारखान्यांकडून प्रतिटन एक रुपया जमा करते. या संस्थेवर शरद पवारांचे अध्यक्ष म्हणून नियंत्रण आहे. साखर कारखाने आणि बँकांवरचा ताबा म्हणजे केवळ मोठी आर्थिक शक्ती नाही, तर ग्रामीण भागातील मतदारांना रोजगाराची आणि पतपुरवठ्याचे जाळे निर्माण करणे होय, ज्यामुळे त्यांचे संख्याबळ आणि राजकीय पकड मजबूत होते. सहकार क्षेत्रातील व्यापक नियंत्रणामुळे अजित पवारांच्या कारकिर्दीत मोठे आर्थिक गैरव्यवहार आणि आरोपांचे वादळही आले. महाराष्ट्र राज्य सहकारी बँक मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात त्यांचे नाव जोडले गेले, ज्यामुळे त्यांच्या आर्थिक कारभारावर गंभीर प्रश्नचिन्हे उभे राहिले. एका विशेष न्यायालयाने या प्रकरणी असे निरीक्षण नोंदवले की अजित पवारांच्या जवळच्या लोकांनी एका सहकारी साखर कारखान्याची मालमत्ता अत्यंत कमी दरात मिळवली. हे आरोप त्यांच्या प्रशासकीय कारकिर्दीतील आर्थिक अनियमितता आणि सहकार क्षेत्राचा वापर राजकीय हित साधण्यासाठी केला गेल्याचे दर्शवतो.
सहकार क्षेत्रातील निधी आणि राजकीय संघर्ष किती जवळचा आहे हे राजगड सहकारी साखर कारखान्याच्या कर्ज प्रकरणातून स्पष्ट होते. उपमुख्यमंत्री असतानाही अजित पवारांनी या कारखान्याला राष्ट्रीय सहकारी विकास मंडळातून चारशे तीन कोटी रुपयांचे कर्ज देण्यावर आक्षेप घेतला होता. कारण हा कारखाना त्यांचे जुने प्रतिस्पर्धी संग्राम थोपटे यांचे जे वडील शरद पवारांचे जुने विरोधक होते यांच्या नियंत्रणाखाली होता. निधी आणि महसूल देणाऱ्या खात्यांवर नियंत्रण असतानाही विरोधी गटांच्या साखर कारखान्यावर कर्ज रोखण्याचा हा प्रयत्न हा सहकार क्षेत्रातील आर्थिक निर्णय कशा प्रकारे राजकीय संघर्षाचा केंद्रबिंदू बनतात हे स्पष्ट करतो. या आरोपानंतरही त्यांना राज्याच्या तिजोरीचे नियंत्रक म्हणून महत्त्वाची पदे वारंवार मिळणे हा योगायोग नाही. त्यांची प्रशासकीय कार्यक्षमता आणि आर्थिक नियंत्रण हेच त्यांच्या राजकीय अपरिहार्यतेचे प्रमुख कारण आहे. एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये बारामतीतून खासदारकीचा त्याग केल्यानंतर अजित पवारांनी राज्याच्या मंत्रिमंडळात प्रवेश केला आणि प्रशासकीय कारकिर्दीला सुरुवात केली. त्यांनी एकोणीसशे एक्क्याण्णव आणि ब्याण्णवमध्ये सुधारक नाईक यांच्या सरकारमध्ये कृषी आणि ऊर्जा विभागाचे राज्यमंत्री म्हणून काम करण्यास सुरुवात केली. एकोणीसशे ब्याण्णवमध्ये जेव्हा शरद पवार मुख्यमंत्री बनले तेव्हा अजित पवारांना मृदा संवर्धन, ऊर्जा आणि नियोजन यासारख्या महत्त्वाच्या खात्यांचे राज्यमंत्रीपद मिळाले. या सुरुवातीच्या भूमिकेतून त्यांनी राज्याच्या धोरणात्मक निर्णय प्रक्रियेत सक्रिय सहभाग घेण्यास सुरुवात केली. अजित पवारांच्या प्रशासकीय कारकिर्दीचा एक मोठा भाग सिंचन आणि जलसंपदा विभागाभोवती फिरतो. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना झाल्यानंतर ते सिंचन विभागाचे कॅबिनेट मंत्री बनले. दोन हजार तीनमध्ये सुशीलकुमार शिंदे यांच्या मंत्रिमंडळात त्यांना सिंचनासोबत ग्रामविकास विभागाचा अतिरिक्त कार्यभार देण्यात आला. त्यानंतर दोन हजार चार ते दोन हजार नऊपर्यंत त्यांनी जलसंपदा खाते आपल्याकडे कायम राखले. या व्यतिरिक्त दोन हजार नऊ ते दोन हजार दहा दरम्यान त्यांनी जलसंपदा आणि ऊर्जा ही खातीही सांभाळली. सिंचन खात्यावरील अनेक वर्षाचे नियंत्रण हे केवळ मंत्रिपद नव्हते, तर राज्याच्या कृषी, ग्रामीण विकास आणि निधीच्या मुख्य प्रवाहावरचा त्यांचा ताबा होता. या खात्यामुळे त्यांना ग्रामीण अर्थकारणावर मोठ्या प्रमाणात निधी वळवता आला, ज्यामुळे ग्रामीण भागात विकासकामे जलद झाली. याच दीर्घ अनुभवामुळे त्यांची प्रशासनावर चांगली पकड निर्माण झाली आणि त्यांची ओळख कठोर प्रशासक, निर्णयक्षम नेता आणि दादा म्हणून निर्माण झाली. सिंचन, जलसंपदा खात्यातील दीर्घकाळाचा अनुभव आणि प्रशासकीय पकड हीच त्यांच्या प्रशासकीय क्षमता सिद्ध करते. या क्षमतेमुळेच त्यांना भविष्यात अर्थ आणि नियोजन यासारखे अत्यंत महत्त्वाची खाती सांभाळण्यासाठी उपयुक्त ठरले. प्रशासकीय अनुभव, आर्थिक नियंत्रण आणि स्थानिक सहकार क्षेत्रातील पकड ही त्यांच्या राजकीय सत्तेच्या त्रिकूट रचना आहे.
सिंचन विभागातील त्यांच्या दीर्घ कारकिर्दीमुळे अजित पवारांना महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्रशासकीय आणि राजकीय वादळ म्हणजे सिंचन गैरव्यवहार याचा सामना करावा लागला. दोन हजार नऊ ते दोन हजार बारा या काळात अजित पवार जलसंपदा मंत्री असताना सिंचन प्रकल्पावर झालेला प्रचंड खर्च आणि सिंचन क्षमतेत झालेली अत्यल्प वाढ यावरून मोठा राजकीय गदारोळ झाला. दोन हजार बाराच्या राज्याच्या आर्थिक सर्वेक्षणातही ही विसंगती नमूद करण्यात आली होती, ज्यामुळे विरोधी पक्षांवर तीव्र टीकास्त्र सोडले. भारतीय जनता पक्षाचे नेते देवेंद्र फडणवीस यांनी निवडणुकीच्या प्रचारात अजित पवारांना लक्ष्य करताना ते निवडणूक झाल्यावर चक्की पिसिंग अँड पिसिंग करतील असा डायलॉग वापरला होता. या आरोपांमुळे त्यांची प्रतिमा डळमळीत झाली होती. सिंचन गैरव्यवहाराचे प्रकरण हे केवळ प्रशासकीय भ्रष्टाचाराचा मुद्दा नसून ते महाराष्ट्राच्या राजकारणातील महत्त्वाच्या राजकीय वाटाघाटीचे उत्कृष्ट उदाहरण ठरले. नोव्हेंबर दोन हजार एकोणीसमध्ये महाराष्ट्राच्या तत्कालीन सरकारने सिंचन गैरव्यवहारावर एक श्वेतपत्रिका जारी केली. या श्वेतपत्रिकेद्वारे अजित पवारांना प्रभावीपणे क्लीन चिट देण्यात आली. या श्वेतपत्रिकेत सिंचन प्रकल्पावरील खर्च योग्य असल्याचे समर्थन केले. श्वेतपत्रिकेने असा दावा केला की गेल्या दहा वर्षात सिंचन क्षमतेत अठ्ठावीस टक्के वाढ आणि सिंचन जमिनीत पाच ते सतरा टक्के वाढ झाली. या क्लीन चिटनंतर अँटी करप्शन ब्युरोने विदर्भातील वाशिम, यवतमाळ, अमरावती आणि बुलढाणा येथील नऊ सिंचन प्रकल्पांमधील तपास बंद करण्याची घोषणा केली. या क्लीन चिटचा राजकीय वेळ अत्यंत महत्त्वाचा ठरला. नोव्हेंबर दोन हजार एकोणीसमध्ये अजित पवारांनी देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत ऐंशी तासांचे सरकार स्थापन करण्याची काही तास आधी ही श्वेतपत्रिका जारी झाली होती. या घटनेनंतर विरोधकांनी भाजपवर तीव्र टीका केली आणि आरोप केला की अजित पवारांना गुन्हेगारी प्रकरणातून वाचवण्यासाठी भाजपसोबत युती केली. भाजपसारख्या पक्षाने ज्यांच्यावर कठोर टीका केली त्यांनाच नंतर लगेच क्लीन चिट देऊन सरकारमध्ये सामील करून घेणे ही घटना अजित पवारांच्या राजकीय अपरिहार्यतेला अधोरेखित करते. त्यांच्या प्रशासकीय पकडीमुळे आणि आमदारांना संघटित करण्याच्या क्षमतेमुळे ते सत्ता स्थापनेच्या गणितात नेहमीच निर्णायक ठरतात. कायदेशीर दिलासा हे महाराष्ट्रात राजकीय सत्ता समीकरणे निश्चित करण्यात एक शक्तिशाली साधन आहे, हे या घटनेतून सिद्ध होते. अजित पवार हे महाराष्ट्राच्या राजकारणात सर्वाधिक काळ उपमुख्यमंत्री म्हणून राहिलेले नेते आहेत. त्यांनी आजवर चार वेगवेगळ्या मुख्यमंत्र्यांच्या पृथ्वीराज चव्हाण, देवेंद्र फडणवीस, उद्धव ठाकरे, एकनाथ शिंदे मंत्रिमंडळात काम केले आहे, ज्यामुळे महाराष्ट्राच्या अस्थिर आघाडी राजकारणातील एक स्थिर आणि अपरिहार्य घटक बनले आहेत. वर दिलेल्या कार्यकाळानुसार अजित पवारांनी जवळजवळ प्रत्येक कार्यकाळात राज्याचे अर्थ आणि नियोजन हे सर्वात महत्त्वाचे आणि धोरणात्मक खाते सांभाळली.
हे खाते राज्याच्या महसूल संकलनाची, खर्चाची दिशा ठरवतात आणि प्रशासकीय निर्णयांना आर्थिक बळ देतात. याव्यतिरिक्त त्यांनी ऊर्जा आणि राज्य उत्पादन शुल्क यांसारखे महसूल देणारी खाती वेळोवेळी सांभाळली आहेत. राज्याच्या अर्थ आणि नियोजन खात्यावरचे त्यांचे सातत्यपूर्ण नियंत्रण त्यांना केवळ सत्ता चालवण्यास मदत करत नाही, तर राज्याच्या निधी वाटपावरही पूर्ण ताबा देते. यामुळे ते राज्याच्या सहकारी आणि समर्थक आमदारांमध्ये सुनिश्चित कामे करू शकतात, ज्यामुळे त्यांचे संख्याबळ कायम राखले जाते आणि हेच त्यांच्या राजकीय अपरिहार्यतेचे कारण आहे. अजित पवारांची सातत्यपूर्ण भूमिका हे दर्शवते की महाराष्ट्राच्या राजकारणात प्रशासकीय नियंत्रण आणि संख्याबळ वैयक्तिक निष्ठेपेक्षा अधिक मूल्यवान आहे. त्यांच्याकडे राज्याचा अर्थसंकल्प हाताळण्याची आणि प्रशासकीय व्यवस्थापनेची क्षमता आहे, ती त्यांना प्रत्येक युतीसाठी महत्त्वाची ठरते. त्यांचा सर्वात छोटा कार्यकाळ नोव्हेंबर दोन हजार एकोणीसमधील होता, जिथे त्यांनी केवळ ऐंशी तासांसाठी देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत सरकार स्थापन केले. ही घटना तात्पुरती असली तरी यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणाची दिशा बदलली आणि महाविकास आघाडी स्थापनेचा मार्ग मोकळा झाला. यानंतर ते महाविकास आघाडीत सामील झाले आणि नंतर दोन हजार तेवीसमध्ये पुन्हा महायुतीत सामील झाले. त्यांचे सहावे उपमुख्यमंत्रीपद हे पुन्हा देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील मंत्रिमंडळात आले आहे. यातून स्पष्ट होते की महाराष्ट्राच्या राजकारणातील समीकरणे बदलली तरी सत्ता गणितातील त्यांचा सहभाग निर्णायक असतो. अजित पवार हे महाराष्ट्राच्या राजकारणात केवळ नेते म्हणून नव्हे, तर दादा या नावाने ओळखले जातात, जे त्यांच्या कठोर स्पष्टवक्ता आणि निर्णयक्षम प्रशासकीय शैलीचे प्रतीक आहे. अजित पवार हे त्यांच्या प्रशासकीय कठोरतेसाठी ओळखले जातात. ते काम वेळेत पूर्ण करण्यावर आणि प्रकल्पाची गुणवत्ता राखण्यावर विशेष भर देतात. पुणे आणि पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरण पी एम आर डी एमध्ये पालकमंत्री म्हणून त्यांनी पायाभूत सुविधांच्या कामांना गती देण्यासाठी अनेक बैठका घेतल्या आहेत. त्यांच्या प्रशासकीय भूमिकेचे उदाहरण म्हणजे त्यांनी पुणे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना बांधकाम नियमांचे उल्लंघन करणाऱ्या विकासकांना स्टॉप वर्क नोटीस देण्याचे स्पष्ट निर्देश दिले. जर विकासक उद्धटपणे वागत असतील तर त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याची सूचना त्यांनी केली. यातून नागरिकांच्या समस्यांवर त्वरित आणि कठोर उपाययोजना करण्याची त्यांची वृत्ती दिसून येते. त्यांनी पुणे वाहतूक police, P M P L आणि P M R D A यांचा एकत्रित दृष्टिकोन वापरून पायाभूत सुविधा प्रकल्पांना गती देण्यास सांगितले. अजित पवारांचा जनसंपर्क आणि प्रशासकीय शैली ही त्यांच्या कठोर प्रशासकीय या प्रतिमेतून निर्माण होते. ते सार्वजनिक ठिकाणी समस्यांवर थेट उपाय सुचवतात आणि नोकरशाहीला जबाबदार धरतात. त्यांनी वर्धासारख्या जिल्ह्यांमध्ये अधिकाऱ्यांना जनकेंद्रित प्रकल्पांना प्राधान्य देण्यास सांगितले आणि विकास कामांसाठी जिल्हा वार्षिक योजनेतून त्वरित निधी उपलब्ध करून देण्याची हमी दिली.
त्यांनी गुणवत्तापूर्ण अंमलबजावणीवर भर दिला आणि सेवकग्राम विकास योजनेत स्थानिक प्रतिनिधींनी सुचवलेल्या अतिरिक्त कामांसाठी प्रस्ताव त्वरित सादर करण्याचे निर्देश दिले. पुणे आणि पी एम आर डी एमधील विकास कामांसाठी अनेक स्थानिक स्वराज्य संस्थांमधील समन्वयाच्या अभाव त्यांनी चिंता व्यक्त केली. याचा अर्थ ते केवळ निधी वाटपावरच नव्हे, तर प्रशासकीय संस्थांमधील कार्यक्षमताच्या ताळमेळावरही भर देतात. या प्रशासकीय भूमिकेमुळे त्यांच्यावर कितीही राजकीय आरोप झाले तरी त्यांना एक विकास पुरुष म्हणून पाहिले जाते. राजकारणाच्या कलेबद्दल बोलताना अजित पवारांनी एकदा म्हटले होते, प्रत्येक राजकारणी हा एक नाटककार असतो, त्याला ते जमायला हवंच. हे विधान त्यांची राजकीय समज आणि परिस्थितीनुसार भूमिका बदलण्याची त्यांची क्षमता दर्शवते. अजित पवारांच्या राजकीय प्रवासातील सर्वात निर्णायक टप्पा म्हणजे जुलै दोन हजार तेवीसमधील राष्ट्रवादी काँग्रेसमधील विभाजन. एक जुलै दोन हजार तेवीस रोजी त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या बहुतांश आमदारांना सोबत घेऊन महाराष्ट्रातील एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकारमध्ये प्रवेश केला आणि पाचव्यांदा उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. हे बंड केवळ राजकीय सत्ता मिळवण्यासाठी नव्हते, तर पक्षाच्या आणि पवार घराण्याच्या राजकीय वारसा हक्कांसाठी निर्णायक संघर्ष होता. अजित पवारांचे बंड हे वंशपरंपरागत नेतृत्वाविरुद्ध संख्यात्मक नेतृत्वाचा संघर्ष होता. त्यांनी भावनात्मक अपील न करता थेट आमदारांचे संख्याबळ आणि पक्षाची घटनात्मक रचना यावर लक्ष केंद्रित केले. त्यामुळे ते पक्ष संरचनेवर दावा सांगू शकले. बंडानंतर लगेचच त्यांनी शरद पवारांना उद्देशून केलेल्या पहिल्या जाहीर भाषणात त्यांनी शरद पवारांना निवृत्त होण्याचे आवाहन केले आणि नव्या पिढीला संधी देण्याची मागणी केली. तसेच दोन हजार एकोणीसमध्ये भाजपसोबत जाण्याऐवजी शिवसेनेसोबत सरकार स्थापन करण्याच्या शरद पवारांच्या निर्णयावर त्यांनी टीका केली. त्यांनी राष्ट्रीय स्तरावर एन डी एसोबत जाऊन महाराष्ट्रात राष्ट्रीय शक्ती भाजपा यांचा समन्वय साधण्याचा प्रयत्न केला. या बंडाचे सर्वात मोठे आणि वैयक्तिक प्रदर्शन दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत बारामती मतदारसंघात झाले. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांनी सुनेत्रा पवार यांना उभे केले, तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाने सुप्रिया सुळे यांना उमेदवारी दिली. या काकाविरुद्ध पुतण्याच्या लढाईत सुप्रिया सुळे यांनी सुनेत्रा पवार यांचा एक लाख अठ्ठावन्न हजारहून अधिक मतांनी पराभव केला. हा पराभव अजित पवारांसाठी वैयक्तिक स्तरावर मोठा धक्का होता, कारण संस्थात्मक पक्ष संरचना ताब्यात घेऊनही शरद पवारांची बारामतीतील वैयक्तिक पकड आणि भावनिक वारसा अजूनही कायम आहे ह्या निकालातून स्पष्ट झाले होते. अशाच आपल्या राजकारणातील नवनवीन कथा ऑडिओ स्वरूपात ऐकण्यासाठी चावडीवरचं राजकारण या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा.